नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये आपण आज ब्लाऊजवरून परफेक्ट माप घेऊन त्याच मापाचा ब्लाऊज तसा कसा तयार करायचा ते बघूयात कारण आपण डायरेक्ट मी आता व्हिडिओ टाकत असते ते डायरेक्ट माप घेऊन टाकत असते पण कमेंट येतात की ताई ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं कुठल्या साईजचा ब्लाऊज कसं घ्यायचं अशा कमेंट आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे नाहीतरी मी अगोदर जसं आपला कटोरी ब्लाऊजचा चार्ट आहे त्याप्रमाणे व्हिडिओ तयार करत असते पण कमेंट आहेत की ताई ब्लाऊज जरूर माप घेताना आम्हाला प्रॉब्लेम येत आहेत मग ते माप कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे हा जो ब्लाऊज आहे आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे चौतीस साईजच्या ब्लाऊजच्या आपण पेपर कटिंग बघणार आहोत परफेक्ट पेपर कटिंग अशाच पद्धतीनं तुम्ही आता मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे चौतीस साईज दाखवणार आहे ह्याचप्रमाणे तुम्ही अठ्ठावीस ते पन्नास अठ्ठेचाळीस जितकी तुमची साईज आहे ना त्या ब्लाउ प्रकारचा ब्लाऊज तुम्ही परफेक्ट कटिंग करू शकता फक्त आपल्याला गळारून ते साईजनुसार घ्यायचे आहे आणि आपण ब्लाऊजवरून माप घेत आहोत म्हणजे जसं मी माप घेत आहे त्याच पद्धतीनं तुम्ही माप घ्यायचं आहे तुमच्या ब्लाऊजचं मापाच्या आता ह्या मापाचं ब्लाऊज त्याच पद्धतीनं त्या मापाचं ब्लाऊज घेऊन परफेक्ट कुठल्याही साईजचा तुम्ही ब्लाऊज कट करू शकता त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणखीन जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक करा चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे नेहमी उंची पाठीमागच्या साईडने घ्यायची आहे ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा आहे परफेक्ट असा ब्लाऊज सरळ ठेवून घेतल्याच्या नंतर पाठीमुक्त साईडने आपण उंची घ्यायची आहे बघा असं ब्लाऊज ओढून धरायचा आहे वरती शोल्डरच्या वरी शोल्डरच्या जिथं आपण धरलेलं आहे तिथं आणि खाली कमरपट्टी म्हणजे बारा इंच उंची आहे आपली तयार ब्लाऊजची आता आपल्याला यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच मिक्स करायचं आहे म्हणजे आपण इथं तेरा इंच उंची घेणार आहोत बघा इथं बरोबर आपली तेरा इंच उंची आहे तेरा इंच उंची घेतलेली आहे त्याच्यानंतर आता आपण गळारुंदी घ्यायची आहे साईजनुसार गळारुंदी घ्यायची म्हणजे गळारुंदी नेहमी आपण साईजनुसार घेत असतो फक्त यामध्ये आपण साईजनुसार गळारुंदी घ्यायची आहे गळारुंदी आपण बघा इथं आपलं गळारुंदी कशी घ्यायची साईजनुसार गळारुंदी घेऊया तिथं शोल्डर आपण नंतर बघूया किती आहे आपलं तर आता ही हुकपट्टी जी आहे हुकपट्टीपासून पासून काखेपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे तर साडेआठ इंच आहे म्हणजे हा आपला चौतीस साईचा ब्लाऊज आहे आठ चौक बत्तीस आणि ते दोन इंच म्हणजे चौतीस साईचा ब्लाऊज आहे चौतीसच्या ब्लाऊजसाठी साठी आपल्याला इथं अडीच इंच गळारून घ्यायची आहे चौतीस साईचा ब्लाऊज आहे ना आपला त्यामुळं आपण अडीच इंच गळारुंदी घेणार आहोत हे झालेलं आहे आपलं गळारुंदी गळारुंदी झाल्यानंतर आता आपण इथं आपलं शोल्डर, शोल्डर बघायचं आहे किती आहे बघा इथं शोल्डर जे आहे ते दोन्ही साइडचं शोल्डर बघायचं आता इकडचं शोल्डर किती आहे इकडचं शोल्डर किती आहे काय होतं एखादा ब्लाऊज अगोदर तयार करताना व्यवस्थित नसतो कमी ज्या शोल्डर झालेला असतं मग आपण परफेक्ट शोल्डर बघायचं आहे चौथी चा। साईजसाठी आपल्याला तीनच इंच शोल्डर लागतं तर बघा अडीच इंच तयार आहे म्हणजे अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे बरोबर आपल्याला तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे इथं तुम्ही शोल्डरमध्ये मुंड्यामध्ये गळ्यामध्ये अर्धा अर्धा इंच मिक्स करा उंचीमध्ये छातीमध्ये उंचीमध्ये एक इंच मिक्स करायचं छातीमध्ये दीड इंच मिक्स करायचं आता हे झालेलं आहे आपलं शोल्डर समोरचा गळा त्याच्यानंतर आपल्याला आता समोरील गळा बघायचा आहे आपल्याला समोरील गळा बघताना कुठपर्यंत बघायचा जे सु समोरचं हुक आहे पहिलं जे हुक आहे ना तिथपर्यंत आपल्याला बघायचं आहे पहिलं जिथं हुक आहे तिथं आपल्याला आपला समोरचा गळा घ्यायचा आहे याचा असं समोरचा गळा आहे साडेपाच इंच समोरील गळा आहे असं सरळ टेप धरायचा आहे आणि समोरचं जे हुक आहे तिथून असं बघायचं आहे साडेपाच आहे शिले मार्जिन अर्धा इंच म्हणजे सहा इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे इथं सहा इंच घेतलेलं आहे आपलं इथंही आपण अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे इथेही अडीच इंच गळारुंदी घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं समोरील गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे दिल्याच्या नंतर आता मुंडा घ्यायचा आहे मुंडा कसा घ्यायचा ब्लाउज आपल्याला असा सरळ ठेवायचा आहे सरळ ठेवल्याच्या नंतर शोल्डर पासून जी बाई जॉईंट आणि समोरच्या भागाचा जिथपर्यंत जॉईंट आहे ना तिथपर्यंत आपल्याला बघायचं आहे किती आहे तर हेच आहे बघा पाच इंच आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे असं जिथ तुमचा ब्लाऊज प्रत्येक मापाचा असेल तर असा मुंडा घ्यायचा आहे तुम्ही असा सरळ रेशामध्ये टेप सरळ ठेवायचा असा टेप सरळ ठेवल्याच्यानंतर हे असं मार्क करायचा आहे खडून असं असं आपला मुंडा घ्यायचा आहे म्हणजे तुमचा मुंडा जो आहे ना, ना पर तो परफेक्ट येईल अशा पद्धतीने मुंडा बघून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये टेप धरायची गरज नाही सरळ असं ठेवून आपण मुंडा घेऊ शकतो साडे म्हणजे पाच आहे आपण साडेपाच इंच घ्यायचा आहे त्या पद्धतीनं ब्लाऊजच्या मापावरून आपण मुंडाही घेतलेला आहे काय असतं आपण ज्यावेळेस कुठेही ब्लाऊजचा चार्ट बनवत असतो थो। त्यावेळेस थोडंफार पाव इंच जास्त किंवा कमी होऊ शकतं पण हे जे माप आहे ते परफेक्ट ब्लाऊजचं आहे त्यामुळे तुम्ही म्हणू नका की चाटमध्ये वेगळं मुंडा आहे पाव इंच सा पावणीचा असेल तर मग इथं साडेपाच कसा काय तर आपला ब्लाऊजचाच मुंडा तसा आहे तो ब्लाऊज त्यांना परफेक्ट येतो त्यामुळे आपण तोच मुंडा घ्यायचा आहे मुंडा घेतलेला आहे त्याच्यानंतर आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे साडेआठ इंच आणि तेही मा बरोबर येतं आणि ये हेही मा बरोबर आहे साडेआठ इंच आणि सा दीड इंच शिलाई मार्जिन तर कटोरी ब्लाउजचा चार्ट जो आहे त्याच्यावरूनही जर तुम्ही मापे टाकली तर तुमचे ब्लाऊज परफेक्ट येतात फक्त पाऊन इंचचा फरक असेल तरी काही एक प्रॉब्लेम होत नाही इथं आपलं शिलाई मार्जिन हा आपला चौथा भाग हे आपलं शिलाई मार्जिन हे झालेलं आहे आता मुंड्याचा आकार घ्यायचे आहेत आपल्याला पाठीमागचा मुंडा जो आहे तो दीड इंचाचा समोरचा जो आहे तो एक इंचाचा मुंड्याला आकार देताना जर तुमचे आकार व्यवस्थित आले नसतील तर तुमचा ब्लाउज जो आहे ना तो व्यवस्थित येत नाही म्हणून मुंड्याला आकार देणं खूप महत्वाचं आहे आता बघा मुंड्याला आकार देताना आपल्या साईडने करून घ्यायचं असं आणि असं गोल राऊंडमध्ये आपल्याला वरती जायचं आहे अशा पद्धतीनं आणि हा आहे तो इथून आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने मुंडेचे आकार गोलमध्ये देऊन घ्यायचे आहेत मग आपण इकडं फिरून घ्यायचं आहे मुंड्याला दे आकार देताना आपल्या साईडला करून घेतलं तरी चालतं आणि मग आपण दुसरे माप टाकूया आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपल्याला आता पूर्ण जे माप आपण ब्लाऊजवरूनच आपलं काढत आहोत त्यामुळं आपण प्रत्येक माप घेताना ब्लाऊज आपल्याला घ्यायचा आहे हातामध्ये मग इथं जे आहे ते पावणे तीन आहे इकडल्या साइडला आहे ते आठ सव्वा दोन, दोन आहे आता ह्यामध्ये अर्धा अर्धा इंच मिक्स करायचं आहे आता इथं किती आहे पावणे तीन आहे पावणे तीन त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे तर हे आपलं झालेलं आहे सव्वा तीन अशा पद्धतीने आपण घ्यायचं आहे इकडं सव्वा दोन आहे तर आपण इथं पावणे तीन इंच घ्यायचं आहे म्हणजे यामध्ये यामध्येही आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि आता आपण हे सरळ रेस ओढून घ्यायची आहे अगोदर अगोदरचं आणि अर्धा इंच वरती मार्क केलेलं आहे ना ते आपण इथं कर्वमध्ये गोल आकार द्यायचा आहे म्हणजे कटोरीसाठीही आकार हवा व्यवस्थित येतो आणि ब्लाऊजही परफेक्ट बसतो आपला असा इथपर्यंत आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आपला अगोदर इथपर्यंत आपली क्रॉसपट्टी आहे हा आपला आकार आहे क्रॉसपट्टीचा त्याच्यानंतर आता कटोरी तयार करूयात आपण कटोरी तयार करताना हा जो भाग आहे साडेआठ नऊ आणि दहा छातीचा चौथा भाग साडेआठ आणि शिलेमार्जिन तीन इंच असा दहा इंचाचा मध्य काढायचा आहे आपल्याला तुमचा कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे त्याचा मध्य काढा पाच इंचावरती मार्क करा पाच इंचावरती मार्क केल्याच्यानंतर इथून आपण अडीच इंच घ्यायचं आहे इथं वरती एक इंच घ्यायचं आहे आणि हे जे पॉईंट आहे ते मार्क करून घ्यायचे आहेत गोलमध्ये आकार गोल आला नाही इथंच तुमचा कटोरी पण गोल येते आपली म्हणून गोल आकार देऊन घ्यायचा आहे ब्लाऊजला आपल्या कटोरीला असा छान असा गोलाकार आलेला आहे आता आपण हे कट करायचं आणि मग आपण त्याच्यानंतर स्लीव्सची कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची ते बघूयात कट करताना अगोदर इकडच्या कर साईडने कट करायचं अगोदर जो दीड इंचा मुंडा आहे ना तो कट करायचा नंतर आता हे गळा आहे ना इथपर्यंत कट करून घ्यायचा आहे आणि <स्थारी> आता दोन्ही जे भाग आहे ते वेगळे वेगळे करून घेऊयात आपण पाठीमागचा आणि समोरचा आणि मग, मग आपण कटोरी कट करायची आहे दोन्ही भाग अगोदर मुंडा आणि गळा कट केला ना आपण दोन्ही भाग वेगळे वेगळे करून घ्यायचे आणि मग आपण क्रॉसपट्टी वगैरे कट करायची आहे हा आपला पाठीमागचा भाग आहे आपला हा मुंडा इथला एक इंचा तोही कट करून घ्यायचा आहे कटोरी आहे आपली ही क्रॉसपट्टी आहे आपला हा पाठीमागचा भाग तयार करायचा आहे आता तुमच्या पाठीमागच्या भागाला तुम्हाला पाठीमागे गळा उंची किती हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे घ्यायचे आहे तर पाठीमागची गळा उंची आपल्या ब्लाऊजची बघायची आहे किती आहे आणि जितके आहे तितके तुम्ही इथं घ्यायचे आहे बघा आता आपला हा जो भाग आहे तो बघायचा आहे किती आहे तर हा भाग आपला फक्त अडीच इंच आहे मग यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं जितका जो भाग असेल वरून उंची घेण्याच्याऐवजी खूप सोपी पद्धत आहे पाठीमागचा गाळा घेण्याची खालचा जो भाग आहे कमरेतला तो किती आहे बघायचा आहे तर इथं अडीच इंच आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करा तुमचा जितका असेल तितका तुम्ही त्यामध्ये शिलाई मार्जिन मिक्स करा तीन घ्यायचं आहे आपण इथं तीन घेतल्याच्या नंतर इथंही अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे आणि हे कट करायचं आहे आणि जसा हवा तसा तुम्ही इथं आकार देऊ शकता गोल असेल तर गोल नाही तर चौकोनी म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही इथं आकार देऊ शकता ब्लाऊजला इथं मी चौकोनी कट करत आहे ही आपली पाठी महागाचा भागही तयार आहे आपला परफेक्ट असा तुमरचा भाग क्रॉस आता आपण कटोरी वाढवायची आहे आणि त्याच्यानंतर आपण बाहीची कटिंग करणार आहोत आता आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे कटोरी वाढवून घेण्यासाठी मी दुसरा पेपर घेतलेला आहे जी आपली छोटी कटोरी निघालेली आहे ती कटोरी आपण अशाच म्हणजे जशाच तशी आपण इथं मार्ग करून घ्यायचे आहे म्हणजे आपल्याला अशा पद्धतीनं जसं दो आहे ना आपण तसं मार्क करायचं आहे आणि मग वाढवायचं आहे आपल्याला कुठल्याही साईजची खत्र तुम्ही अशीच वाढवा जशास तसं अगोदर मार्क करून घ्या आता आपण हे मार्क करून घेतलेला आहे त्याच्यानंतर आता आपण ह्याचा मध्य काढायचा आहे सव्वा पाच आहे तर आपण दो अडीच लाईन आणि एक रेश आपला मध्य येतो तर मध्य काढायला येत नसेल तर हा टेप असा आहे ना तर इथं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे इथपर्यंत सव्वा पाचपर्यंत आणि हे जे आलेलं अंतर आहे ना ते आपला मध्य आहे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता त्याच्यानंतर जिथं आपला मध्य आला आहे तिथं खाली इंच घ्या साईजसाठी तुम्ही हीच पद्धत वापरा कटोरी वाढवण्यासाठी हीच पद्धत वापरा इकडंही आपण दीड इंच घ्या इथंही दीड इंच घ्या आता इथं आपण काही एक घेणार नाही म्हणजे अर्धा इंच किंवा पाऊन इंचही घेणार नाही कारण आपण इथं वाढवलं ना, ना। तर समोरचा गळा आपला खूप मोठा होऊ शकतो होऊ शकतो नाही बरोबर होतोच त्यामुळे आपण इथं फक्त असं मार्क केलेला आहे मार्क करून इथपर्यंत घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपण हे पॉइंट जोडून घ्यायचे आहेत आणि आता बघा इथं काय घेतलं नाही कारण हे आपलं गोल असतं पण पायपिंग करताना हा भाग ओढला जातो कपडा आपला ओढल्यासारखा होतो आपरला हा गोल गळा आहे इथं गोल राऊंड आहे ओढल्यासारखा होतो आणि मग इथं जर आंतर जास्त घेतलेला असेल इथं इथं पाव पाव इंच घेतलं तर मग इथं अर्धा पाऊन इंच वाढतं वाढल्यानंतर मग समोरची जी कटोरी आहे ती तुमची पसरट होते मोठी होते म्हणून समोरचा गळा जो आहे तो खाली येतो म्हणून इथं आपण घेतलेलं नाही इकडं फक्त आपण शिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत आणि हे पॉईंट आहेत ना हे पॉईंट क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे इथंही इकडच्या साईडला असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे अशा पद्धतीनं क्रॉसमध्ये जोडून घेतलेलं आहे त्याच्यानंतर आता आपण इकडल्या साईडला फक्त आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पाव इंच घेत घेत हा राऊंड इथपर्यंत गोल घ्यायचा आहे म्हणजे अशी कटोरी गोल यायला पाहिजे आपली इथून वरतून आपण जास्त घेतलेलं नाही पण खाली असंच या गोल राऊंडला म्हणजे दीड इंचा जो पॉईंट आहे ना तिथंपर्यंत आपण जोडलेला आहे अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजची तुमची कटोरी वाढवा तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येते त्याचा मध्य काढून घ्यायचा छोट्या कटोरीचा अगोदर त्याच्यानंतर इकडल्या साईडला दीड इंच इथं दीड इंच खाली दीड इंच इकडं अजिबात काही घ्यायचं नाही क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आणि इकडं शिलाई मार्जिन घेऊन या क्रॉस पॉईंटला दीड इंचाच्या जोडून घेत आहे तर आपली कटोरी ही तयार आहे तर अशा पद्धतीने आपण आता आपल्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आपण आता हे तयार झाल्यानंतर आपण बाईची कटिंग करून घेऊया म्हणजे आपला परफेक्ट असा चौथी साईजचा पूर्ण ब्लाउजची आपली कटिंग तयार आहे खूप सोपं आहे एका साईजचं जर माप घ्यायला तुम्ही समजलं तर तुम्ही प्रत्येक साईजचं फक्त आता मी काय सांगितलेलं आहे फक्त गळारुंची साईजनुसार बदलायचे आहे जर प्रत्येक माप हे तुमच्या ब्लाऊजमधलं जसं निघेल तसं तुम्ही त्यामध्ये मिक्स करायचं आहे अर्धा इंच कुठे मिक्स करायचं एक इंच कुठे मिक्स करायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे उंचीमध्ये एक इंच मिक्स करा छातीमध्ये दीड इंच आणि गळा शोल्डर मुंडा क्रॉस क्रॉसफटी सगळ्यामध्ये एक एक इंच मिक्स करा अर्धा अर्धा इंच मिक्स करा म्हणजे तुमचं माप परफेक्ट येईल आता हे आपलं कटोरी तयार आहे आता परफेक्ट आली का नाही ते बघण्यासाठी हे दोन्ही पॉईंट एकमेकावरती ठेवायचे आणि हे जे कमी जास्त अंतर झालं असेल ना ते कट करून घ्या म्हणजे आपलं परफेक्ट माप येईल त्याच्यानंतर आता बघा छान अशी गोलमध्ये कटोरी तयार झालेली आहे आता आपण भाईचं माप टाकायचं आहे भाईचं माप कसं टाकायचं ते बघूयात आता तर डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे बाई कटिंग करताना नेहमी डबल फोल्ड पेपर पाहिजे आणि बंद बाजू आपल्या साईडला पाहिजे नाहीतर तुम्ही खुला भाग पेपर घेताल तर तुमचा आतमधून बाई मध कट होऊन जाईल म्हणून डबल फोल्ड घ्या पेपर आता बाईची उंची बघायची आहे आपल्याला फक्त बाईची उंची दंड घ्यायला लागणार आहे बाहेरून बाहेरुंदी आपण आपल्या छातीचा चौथा भाग जो असतो तो आपण बाहेरून घेत असतो त्यामुळे बाहेरुंदी कुठल्याच मापाशी तुम्ही काढू नका जो छातीचा चौथा भाग आहे म्हणजे हा साडेआठ इंच जो तो तुमच्या छातीचा येईल तो प्रत्येक साईजनुसार जास्त ज्या छातीचा चौथा भाग घ्यायचा प्रत्येक साईजचा कुठलीही साईज असते छातीचा चौथा भाग ही बाहेरून घ्यायचा म्हणजे ही ट्रीक आहे समजा तुम्ही आता अगोदर फक्त आपण इथं उंची घेणार आहोत पाच इंच आहे तर अर्धा इंच घ्यायचा आहे अस्तरचा ब्लाउज असेल तर अर्धा इंच घ्या असं अस्तरचा असेल तर दीड इंच घ्या म्हणजे तुम्ही तुमच्या मापानुसार घ्या इथं आपलं पाच आहे दीड इंच घेऊयात आपण अस्तरचा ब्लाऊज आहे बिगर अस्तरचा आहे म्हणून साडेसहा इंच घ्यायचं आहे म्हणजे दीड इंच शिलाई मार्जिन पाच इंच घेतलेलं आहे आपण तयार आपलं उंच आहे पाच आणि हे जे पुढचं जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे दीड इंच त्याच्यानंतर आपला चौथी साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण इकडं साडेआठ इंच घ्यायचं आहे इकडंही साडेआठ इंच घ्यायचं आहे तिन्हायचा बॉक्स तयार करून घेऊ आपण बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आता आपण कॅफाईट घ्यायची आहे साईजनुसार कॅफायट ही बदलत असते आपली पाच इंचाची बाही आहे तर इथं आपण अडीच इंच कॅफाईट घ्यायची आहे आपली साईजनुसार कॅफाईट बदलत असते अडीच इंच घेतलं आहे त्या साई ठिकाणी दीड इंच घ्यायचं आहे खाली तिथेही दीड इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे बघा हा आपला दंडघेर आहे साडेपाच इंच त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं साडेपाच सहा आणि सात इंच आपण दंड घेर घ्यायचा आहे जितका तुमचा दंडघेर येईल त्यामध्ये दीड इंच मिक्स करा म्हणजे तुमचं बरोबर येईल आणि जर तुम्ही ब्लाऊजचं शिलाई मार्जनमध्ये जर दोन इंच मिक्स करत असाल तर दोन इंच घ्या म्हणजे शिलाई मार्जन आपण ब्लाऊजमध्ये जितकं घेतो ना तितकं इथं मिक्स करायचं आहे दीड इंच घेतं आपण मग इथं दीड इंच घेतलेलं आहे दोन इंच घेत असाल तर दोन इंच घ्या आता बाईला आकार द्यायचे आहेत आपल्या ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत बाहेरच्या साईडनी गोलमध्ये अगोदरचा आकार देऊन घ्यायचा आहे बाहेरच्या साईडनी जायचं तर गोलमध्ये आकार द्यायचा आहे मी तुम्हाला मार्क मार्कदार करते म्हणजे तुम्हाला दिसेल हो व्यवस्थित हा झाला बाहेरचा आकार आणि हा जो आहे तो आतला आकार आहे जो आपण नंतर आकार दिला ती समोरची बाजू अगोदर आकार दिला ती पाठीमागची बाजू कट केल्यानंतर हे पण मी तुम्हाला सांगत आहे की कुठली समोरची बाजू कुठली पाठीमागची बाजू हे झालेलं आहेत आपले दोन्ही आकार देऊन परफेक्ट आपला आकार आलेला आहे आता हे कटिंग कसं करायचं दीड इंचाचं मार्जिन जेवण क्रॉसमध्ये जोडलेलं आहे ना तिथपासून कट करायचं दीड इंच आहे तिथपर्यंत कट करून जो बाहेरचा बाजू अगोदर गोलाकार दिलेले आहे ना अगोदर आपण ते कट करून घ्यायचं आहे त्याच्यानंतर बघा हे घ्या घ्यायचं आणि आतला आकार परत कट करायचा आहे अगोदर बाहेरचा मग पेपर उकलून आपण आकार बघू शकता तुम्ही बाईज आपल्या परफेक्ट आकार आलेला आहे अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची भाई कट करा, कर करा। आणि जे आतला आकार आहे खालची जी बाजू आहे बघा इथं तुम्हाला आता मी ही जे आहे ना आपलं मी तुम्हाला इथं मार्क करून दाखवत समजण्यासाठी जे आतलं जे कट केलेलं आहे ती आपली समोरची बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ती पाठीमागील बाजू आहे म्हणजे खोलगट बाजूची समोरची पेपरवरती लिहून घ्या कपड्यावरती पण मार्क करा आणि ला बाईचा सेंटर काढून बाई जोडायची आहे अशा पद्धतीनं आपण आपल्या चौतीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग केलेली आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण संपूर्ण ब्लाऊजची ब्लाऊजवरून माफे घेऊन एकदम परफेक्ट कटिंग केलेली आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला आणखीन कुठले व्हिडिओ पाहिजे आहेत ते मला नक्की सांगा त्याचे व्हिडिओ तयार करून लवकरच मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन तर चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार बाय